एका होडीने माझ्यावर जीव जडवला आहे, एका होडीने माझ्यावर जीव जडवला आहे. मासा धरला आहे की मी समुद्र धरला आहे? मासा धरला आहे की मी समुद्र धरला आहे? सवाल हा नाही की उत्तर सापडले की नाही, सवाल हा नाही की उत्तर सापडले की नाही, सवाल आहे प्रश्न नेमका कुठला पडला आहे. किती सोसल्या लाटा याचा हिशोब नंतर मांडू, किती सोसल्या लाटा याचा हिशोब नंतर मांडू. आधी पाहू समुद्र मागे किती सरकला आहे, आधी पाहू समुद्र मागे किती सरकला आहे. समजत नाही कुणी कुणाची घ्यावी झाडाझडती, समजत नाही कुणी कुणाची घ्यावी झाडाझडती, समजत नाही कोण कुणाच्या मागे दडला आहे. कुणीतरी तुच्छता आपली गेले आहे झटकून, कुणीतरी तुच्छता आपली गेले आहे झटकून. माझ्या शर्टावर कसलासा डाग पसरला आहे. आज नदी जी उदास आहे इतकी कधीच नव्हती, आज नदी जी उदास आहे इतकी कधीच नव्हती. तिला पाहुनी डोंगर सुद्धा जाम चरकला आहे. रांग उभी बाहेर कधीची आहे घेणाऱ्यांची, रांग उभी बाहेर कधीची आहे घेणाऱ्यांची. जो देणारा आहे त्याचा हात निखळला आहे, त्याच्यापाशी खास स्वतःची कुठली दृष्टी नाही, त्याच्यापाशी खास स्वतःची कुठली दृष्टी नाही. काही चष्म्यांवर त्याचा संसार चालला आहे. बघण्यासाठी इतके डोळे कुठून आता आणू, बघण्यासाठी इतके डोळे कुठून आता आणू. माझ्या भोवती दृश्यांचा वणवाच भडकला आहे. या अंधाऱ्या युगास देई कोण आपले जीवन, या अंधाऱ्या युगास देई कोण आपले जीवन. कुणी प्राण जो देई त्याने देव जगवला आहे. अतान मी बाहूत तुझ्या आहे तो दरवळ माझा, अतान मी बाहूत तुझ्या आहे तो दरवळ माझा. तुझ्या मिठीने कापूर होऊन देहच विरला आहे, तुझ्या मिठीने कापूर होऊन देहच विरला आहे.
नमस्कार मित्र हो, मी सादर केलेली माझी ही gazal तुम्हाला आवडली असेलच. आवडली असेल तर गझलेला लाईक करा, आपल्या तमाम कविताप्रेमी आणि गझलप्रेमी मित्रांशी शेअर करा आणि आमचं kavita cafe हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली अमूल्य दाद, आपली दिलखुलास दाद आमच्यापर्यंत पोचवा.